खोकून दाखव.
हे बघा कसा खोकलतोय.
तुला खोकला झालाय. चल काल्या घरी चल.
डबिंग करा रे ना.
काल्या चल घरी ये.
चल चल घरी चल.
ते बघ काका आले बघ, काका आले बघ.
आले बघ काका आले.
ही बघ गोली घे, खोकल्याची गोली घे.
आई कुठे गेली? आई शेतावर गेले. घरी.
ते बघ बोलतोय.
चल काल्या चल, चल चल काल्या चल.
हे बघ काऊ खातो
कोण मारते तुला? बाबा मारतो.
बाबा.
बाबा आहे.
खातो
बघू मला पण.
हातात घे ना, हातात.
काल्या.
परतूला हाक मार, परतूला
लोक काय काय खायला देतात, तो काही बघायचं नाही जास्त असं काही, त्याला पचत नाही ते.
परतूला हाक मार ना.
त्याच्यामुळे ह्याचे चांगले दिवस आलेत.
इकडं नाही ते चावू नको, चावू नको, चावू नको.
नको काल्या नको
नाही, इकडे बघ परत कालिया. जेव, तू जेवलास का?
नको चावतोय बघा कसा.
जेवला का? जेवला?
बाबा आहे. कलिंगड खातो का? काय खातो? कलिंगड.
काल्या कसा खोकलतोय बघा की माणसाने. हो. तर नमस्कार मंडळी, कसे आहेत मजेत ना? स्वागत आहे तुमचं Bhatka Pradip या यूट्यूब चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज निघालोय, आज आलोय आपण इकडं. कुठं आलोय आपण? आलोय गारगाव, जे आहे वाडा तालुका आणि पालघर जिल्ह्यामध्ये येतोय. निघालोय कशासाठी? तुम्ही कधी ऐकलाय का बोलणारा कावळा जो बडबड करतो, हुबेहूब माणसासारखा बोलतो, अजून मराठीमध्ये, शुद्ध मराठीमध्ये? तर तेच तुम्हाला खरं वाटणार नाही. वाटतंय का खरं ऐकायला? नाही, तर माणसाला नाही बोलतायत प्रॉपर मराठी, तो तर कावळा आहे, कावळा कसं काय बोलणार? हा, खरं वाटणारच नाही. मला माहित आहे ना, मला पण वाटत नाहीये, त्यामुळंच मी इथं आलोय. बघू तरी कावळा कसा बोलतो, बोलतो का खरं का उगं फेक आहे, तेच बघण्यासाठी आपण आलोय. जे आहे पुण्याहून टोटल सव्वा दोनशे किलोमीटर, सव्वा दोनशे, दोनशे तीस ते दोनशे चाळीसच्या मध्ये काहीतरी भरतं. तर आलोय आता आपण, बघूया जाऊन. आता आता वाडा पास केलाय आपण, वाड्यापासून एक ते बारा तेरा किलोमीटर आहे. सो आता जाऊया तिकडंच आपण, बघूया कावळा कसा बोलतोय काय नाही. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, भन्नाट मजा येणार आहे, जबरदस्त आहे कावळ्याचा व्हिडिओ होईल. सो चला आता जाऊया.
तर मंडळी इकडं बघायला गेलं ना विषय, हिरवळ कमी आहे आणि जास्त असं वाळलेलंच आहे. तर पाण्याचा विषय नाही आहे इकडं काही. तर इकडले झाडच तसं असतात, पानझडी झाडं बोलू शकतो. आता हे बघा समोर इथं दिसतंय का अर्ध हिरवं, आता बघा हे पूर्ण वाळलेलं आहे. तर हे या साईडला ना पानझडी झाड आहेत, म्हणजे हे वाळत वाळले तरी बी ना हे पडत नाहीत झाडं. आपल्याकडे कसं पडतात ते झाडं, पण हे नाही, हे फक्त पाणी ओढून घेतं, त्यामुळं ते तेवढं थांबतं, ते पडत नाही काय नाही. आता एक पुढल्या महिन्यामध्ये पाऊस झाला ना हे परत पालवा फुटतं. बघा हे पालवा फुटलेला दिसत आहे थोडा थोडा. सो इकडे झाडच असे आहेत ते आणि पूर्ण वाळलेलंच आहे पट्टा. बघायला गेलं तर ते बघून असं वाटतंय वाळवंटच आहे, पाणी नाही काय नाही, दुष्काळ आहे. पण तसं नाही, इकडे पाणी आहे या एरियात. हे मांडवा पास केलोय, हे गारगाव दिसते का पाटी, हे गारगाव फाटा आहे. आता या गारगाव फाट्यापासून समोर जायचंय. मांडवा पास केल्या केल्या लेफ्ट साईडलाच लागेल आपल्याला गारगाव फाटा. आता इथून ह्या वाटतं जवळ, बघू आता किती आहे, सहा सात किलोमीटर असेल अजून, बघू चला जाऊ. आणि हे सध्या इन्स्टाला किंवा युट्यूबला खूप व्हायरल झाले, सोशल मीडियावर चॅनल पण आलेले, म्हणजे न्यूज चॅनलवाले पण इथं येऊन व्हिजिट करून गेले किंवा कार्यकर्ते झाले, असे बरेच जण येऊन बघून गेले. चला जाऊ आता आपण पण जवळ आलो, एक्साइटमेंट वाढली कावळ्याला भेटायची, कावळ्यासोबत जरा बोलू. आपण आता गारगाव गावामध्ये, तर समोरच आहे कावळा, तिकडे जाऊया, कावळ्याच्या घरी जाऊ आता.
इथं समोरच आहे म्हणतायत. बघू. तो काय काही दिसेना बाबा, विचारावं लागेल. अरे कावळा कुठे होते? कावळ्याचं घर कुठं आहे ते?
कावळ्याचं घर, कावळ्याचं नाही, कावळ्यावाल्याचं घर आहे तिकडं.
हा
पुढे जाऊन राईट आहे त्यांचं.
कुठं कुठं समोर का?
हा, सरळ उतारा गेले ना, तिथे लेफ्टला बघत गेट लागेल.
हा बरं बरं ठीक.
हा, ठीक आहे, त्या गेट.
तर मंडळी आलोय आपण. बघा हेच गेट आहे या गावात. खाली आले आल्याच उतारतील आपली मध्ये गाडी जाईल माहित नाही कुणाचं, तर फार्म हाऊस दिसतंय प्रायव्हेट. गाडी जाईल का नाही माहित नाही. समोर राहते तिकडं शेड दिसायला का पत्रा, तिथं राहते कावळा. गाडी काय जायची नाही, गाडी लावू इथंच आपण आता मस्तपैकी जाऊन शूट करू. आता आपण कावळ्याला भेटू, तिकडं समोर राहते कावळा. मंडळी गाडी वगैरे लावली आता आपण. चला आता कावळ्यापाशी जाऊ, बघूया कावळा आहे नाही माहित नाही. सो बघू आता. हा समोरला शेड दिसतोय, हा याच घरात राहतो कावळा. बघू. हा तिथं मुलगी दिसते छोटी, बघा. हा तिनं शिकवलंय म्हणतायत. जाऊन बघूया आपण आता. चला मध्ये जाऊया. वाट कुठून आहे बरं सिस्टर? वाट कुठून आहे रे? कुठे गेली काय? हा कुठून आहे काय माहित. ते बघून गेली, मध्ये आलीच नाही. आता गेट कुठं आहे तेच कळना. आहे ना कावळा ते बघा मंडळी, कावळा दिसला आपल्याला. चला बघू आता कावळा कोणता आहे काय माहिती, ह्यो आहे की आता दुसरा. तर मंडळी ह्याच्यासाठी तेवढा लांबून आलो आपण अडीचशे किलोमीटर काळ्याला भेटायला. आता बघू बोलून काळ्याला. हे बघा हाच कावळा आहे तो. काळ्या जेवला का? जेवला काळ्या? जेवला तू? जेवण केला का? काय राव आपली इज्जतच नाही, काय बेइज्जती चालली आहे. काळ्या काय बोलनाच झालाय. काळ्या जेवला तू? जेवला?
बाबा कुठे आहे?
बाबा बाबा कुठं आहे? बाबा कुठं आहे?
बाबा कुठे आहे?
काका म्हण, काका काका.
पाणी ठेवलं त्याला.
का कुठून आला तुम्ही? तिथल्याच असल्या.
हे बघा, तोच आहे हा कावळा जो एवढा फेमस झालाय.
ये ये, कुठून आहे?
बाबा आहे, बाबा आहे.
बाबा आहे, बाबा आहे.
कलिंगड खातो का? काय खातो?
हो.
कलिंगड आणतो आणतो. तू बघितलं ऊर्जा?
बघा कसा बोलतोय.
बाबा आहे.
बाबा आहे. हा? बाबा आहे,
काल्या, काय खाल्ला तू?
बाबा आहे, बाबा आहे.
हे घर आहे त्या ओनरचं. इथे फॅमिली राहते एक छोटीशी आणि खूप गरीब फॅमिली आहे ते. ती मुलगी आहे, तिला विचारू, तिलाच भेटलेला तो कावळा, कसं काय शिकला काय नाही, कसं काय बोलतो तो एक्झॅक्ट, तर तिच्याशी जाणून घेऊ आपण आता.
बोल रे काल्या.
काय नाव काल्या?
कालिया.
ए काल्या बोल की.
बाई इकडे बघ.
हं?
ती बघ. बोल ना.
कशाच बोलतोय आता, मस्त बसल्या.
बाबा कुठे आहे? बाबा,
काल्या काय बोलनाच झालं.
बाबा कुठे आहे?
मस्त बोलतो ना, शाळेत गेले.
किती वर्षाचा आहे हो?
हं? आता जून महिन्यात तीन वर्ष कंप्लीट होतील त्याला.
किती वर्षाचा? कधीपासून बोलतोय?
हं, दोन तीन महिने झालेत, आता आताच बोलायला लागले.
अच्छा, कुठं भेटलेलं तुला हे की इथं?
ते झाड आहे ना मोठं वालं, ते निलगिरी, ते ती ती ते झाड,
अच्छा, हे समोरचं का? हो, ओके, हा हा हा.
तिकडची वरची.
ते वालं तिथे भेटलेलं.
बरंच आलाय म्हणजे नाही का, घरी राहतो तो असा प्रॉपर.
हम्म.
जात नाही का तो असं बाहेर जात नाही कुठे?
कुठंच नाही जात सोडल्यानंतर?
नाही, इकडेच हिंडतो तो, नाही तो घरीच.
म्हणजे इथंच असतो, जात नाही कुठं सोडल्यानंतर.
काल्या बोल ना.
काल्या
जेवला नाही तू काल्या?
भाकरी खाल्लाय.
भाकरी खाल्ल्या तू?
काय म्हणलं
काय
ते? काय बोलायला ते काही कळलं नाही.
हा काल्या. परतू कुठे? परतू
घरात.
घरात आहे.
परतू कुठे आहे?
घरात.
घरात. कुठे आहे? कुठे आहे परतू? कुठे आहे?
परतो कुठं आहे परतू?
तू जेवला?
आई कुठे गेली? आई आई कुठे गेली? आई शेतावर गेले.
शेतावर.
घरी घरी आहे. त्यांना आता विचारून विचारून कधीपासून लोक येत असतील.
कुठे आहे? चल ना, चल ना घरी. बाबा आला, चल. ते बघ बाबा आला बघ.
बाबा आला. कुठे रे बाबा?
बाबा
काल्या बाबा कुठे? शेतात.
तो का बाबा तिकडे घरी आहे.
चल बाबाकडे जाऊ, चल.
चल घरी, घरी चल, चल ना घरी, जेवायला चल ना, चल ना जेवायला. हा खोकला झालाय तुला, खोकला,
खोकलतोय
काल्या काका, काल्या काका कुठे आहेत?
खोकला झालाय ना भाऊ? खोकला झालाय त्याला
तो बघा कसा खोकलतोय तो.
ना. काका कुठे आहे? काका, काकाला औषध द्यायला सांग. हा
काल्या काका जेवला तू?
भाऊ, खोकून दाखव, खोकून.
जेवला तू? यो यो
कुठे गेलाय काका? कुठे गेलाय?
लांब गेलेत का?
कामाला गेलाय?
कामाला गेलेत का काका?
कामाला. खोकला झालाय तुला. बघू खोकला झालाय का? घे औषध घे, औषध देव, घे ना, आ घे ना. अरे खोकला झालाय तुला, असू दे, घे. नाही घे, घे, ही बघ गोली घे, खोकल्याची गोली घे, खो खोकल्याची गोली घे ना,
बोलतोय बघा आता.
घे ना खोकल्याची गोली. देऊ का? खोकला झालाय ना तुला? खोकला झालाय, औषध देऊ मग? असू दे, घे, धर, ये घे औषध घे, खोकला झालाय तुला. काका जवळच्या घेशील? काका जवळच्या, काकाला सांगू औषध द्यायला? हा काकाला द्यायला सांगू औषध? काय देऊ का मी? का मग काकाला द्यायला सांगू? काकाला, काकाला औषध द्यायला सांगू? हा खोकला झालाय ना तुला? मग खोकला झालाय, बघू खोकून दाखव, खोकून दाखव. कला झालाय ना? <coughs> हे बघ मला झालाय बघ. देव तुला औषध, माझं औषध देव का तुला? घे ही गोली, गोली घे. बघ तुला काका मारला गोलीने खाल्ली तर.
त्याला बोलतो काल्या.
नको, मी चाललो.
दुसरा काहीतरी विचार ना.
जाऊ.
परतू कुठे? परतू.
तुला तुला खोकला झालाय.
परतू कुठे? परतू.
दवाखान्यात येतो? दवाखान्यात दवाखान्यात येतो? हा, दवाखान्यात येतो?
परतू कुठे? परतू, काल्या, काल्या, परतू. हा?
परतू कुठे आहे? परतू.
आई कुठे? आई, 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 आई कुठे?
भागात.
बागात. आई घरात आहे का बागात आहे? गावात गेले? आई गावात गेले? काल्या, आई गावात गेले? गावात गेले? आई कुठे? आई, काका, काका कुठे आहेत काका?
काकाला आवाज दे. काकाला बोलव, मला काम आहे.
ते बघ काका आलं बघ, काका आलं बघ, आलं बघ काका आलं बघ.
ते बघ आलं का? नाही आले आले. काय हॅट?
काय म्हणाली बा?
हा, तू जेवला? जेवला?
काल्या जेवला तू? काल्या जेवला तू?
खोकला झालाय, खोकला झालाय, खोकला झालाय ना?
खोकलतोय खोकलतोय बघा,
भाऊ खोकून दाखव. खोक खोकून दाखव.
हे बघा कसा खोकलतोय.
ते आता.
तुला खोकला झालाय.
दुसरा काहीतरी विचार ना त्याला.
जेवला का? जेवला? काय म्हणलं?
परतू, परतू.
परतू.
परतू कुठं आहे? परतू
गारगावला.
गारगावला.
हा.
शाळेत गेलाय का? शाळेत गेलाय? हा, शाळेत गेलाय? परतू परतू शाळेत गेलाय का? हा,
हो.
तू जातो का शाळेत? तू शाळेत जातो? तुला खायला काय आणू खाऊ?
परतू कुठे? परतू, काल्या, परतू कुठे आहे? परतू आली बघ, परतू आली बघ. काल्या.
तुला मारते कोण? कोण मारते तुला? बाबा मारतो?
बाबा
बाबा आहे, बाबा आहे, बाबा आहे का बाबा?
कोण मारते तुला? कोण मारतो?
तू.
पातू.
कोण मारते तुला?
परतू त्या मुलीचं नाव आहे ना.
हा.
हा.
परतू मारते?
हा.
मग तिला बाबा मारत नाही का? बाबा मारत नाही? बाबा नाही मारत? हा, बाबा नाही मारत?
चल मी चाललो.
जा चाल.
तू येतो? तू येतो? तुला खोकला झालाय. तुला बाबा बाबाला औषध द्यायला सांगतो, थांब ना. खोकला झालाय ना? बाबा आला तो बघ, बाबा आला बघ, बाबा आला तो बघ.
आला आला बाबा आला, चौक बाबा आला. चल चल बाबाकडे जाऊ.
चल तिकडे घरी चल. हा बाबा आला ना? हा चल ना घरी.
काल्या घरी ये.
काल्या घरी ये.
आले इकडे म्हणाले घरी.
काल्या घरी ये, ये घरी चल.
चल येतो का?
तू येतो? चल
चल
चल काल्या घरी चल.
डबिंग करायला ये ना.
काल्या चल घरी ये.
चल चल घरी चल.
ते बघ काका आले बघ, काका आले बघ.
आले बघ काका आले.
चल मी चाललो जेवायला. चल मी चाललो जेवायला. तू येतो? बा बाबा जेवला? बाबा
ते हे झालंय, बोलता नाही तुला आता.
हम्म. बोलून बोलून त्याला हे झालंय ते.
बाबा जेवला? तुझा घसा दुखतोय. चल चल चाललो मी. चल.
चॅनलचं नाव घे ना.
काल्या चल
चॅनलचा घेतलाय
घेतलाय.
येतो घरी चाललो. चल काल्या.
आवाज पण येईल त्याच्यात. चल काल्या बोलत नाही, चाललो आम्ही, चाललो आम्ही. काल- काल्या बोलत नाही, चाललो चाललो.
काय म्हणाले?
बोलता नाही त्याला व्यवस्थित आता ना, पहिला स्पष्ट बोलत.
काल्या कुठं चालला?
काला काकाच्या बरोबर.
काल्या कसा फडफडतोय त्याचे काका आले तर बघा. हो समोर आहे तिकडे बाग आहे वाटतं त्यांची, काहीतरी कामाला गेले होते. काका आले की फडफड करतोय काल्या लगेच. जसं आपण बोलतो हुबेहूब तसंच बोलतो आणि नकल करतो प्रॉपर एकदम. आता बघितलंच असेल तुम्ही. एवढंच की जरा स्पष्ट कळत नाही त्याचं बोललेलं, पण तो एक्झॅक्ट बोलतो जसं आपण बोलतो तसं.
हे बघ, काऊ खातो.
माझा करतो
हे घे, खातो.
हम्म.
बघू मला पण.
हे घे, हे हातात घे ना, हातात घे ना.
तुला आ- आवडलं तुला हे आवडलं?
भीते भीते जास्त.
घे घे.
सरां सरांचा घे.
घे घे घे.
चला.
ते बघ चालले बघ घरी ते.
नाही, काल्या बोलत नाही ना, चालला टाटा काल्या, काल्या टाटा.
काल्या.
त्या आवाज स्पष्ट निघत नाही आता, त्या या
ते बघ बोलतोय.
चल चल काल्या, चल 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 काल्या चल.
कुठं जायचंय
घरी.
काल्या? कोण आलं रे तुला बघायला? तुला भेटाय कोण आलं बघ बर. कोण आहे कोण आहे काल्या? कोण आलं रे तुला भेटाय? कोण आलं बघ बर तुला भेटाय? काल्या कोण भेटाय आलं तुला? कोण आलं भेटाय? कोण आहे? जेवला का तू? जेवला काल्या? कधी जेवला तू? तो बाबा आले बघ तुला भेटाय बाबा. परतू कुठं आहे परतू? बोलतोय थोडं थोडं.
नाव काय तुझं? नाव काय? नाव काय?
नाव सांग नाव. काल्या त्याचं नाव काल्या.
कालिया. हो.
तिथे त्याला.
आई कुठे गेली? अच्छा अच्छा अच्छा.
बागे बागेत कुठे आहे? बागे बा- बागेत.
तुझं नाव काय तुझं?
खातो का तो कुरकुरे?
बाबा आहे, बाबा आहे.
कलिंगड खातो का? काय खातो? कलिंगड आणतो आणतो. तू बघितलं मिरच्या?
बघा कसा बोलतोय
बाबा आहे.
बाबा आहे.
परतूला हाक मार.
काल्या.
त्याला लोक काय काय खायला देतात, तो काही बघायचं नाही जास्त असं काही, त्याला पचत नाही ते.
परतूला हाक मार. परतूला परतूला हाक मार ना.
त्याच्यामुळे ह्याचे चांगले दिवस आलेत.
नको काल्या नको.
इकडे नाही, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको. नाही, इकडे बघ परत. कालिया, जेव. तू जेवलास का?
नको, चावतोय बघा कसा.
जेवला का? जेवला?
तोच मारतो जोरात. जेवला तू काल्या? काय खाल्ला तू?
का मारायला लागला तू? खोकला येतोय. तुझं नाव काय सांग मला. नाव काय? नाव काय?
ते बघ आई आई काल्या आई आली बघ तिकडे.
नाव सांग नाव.
खोकला लागलाय तुला?
ते माणसं असतात.
कसा खोकलतोय बघा की.
होय.
नाही, काय करत नाही.
नाही.
त्याच्या जवळ जात नाही का?
जातात ते.
हा?
त्याला नाही काय करत.
नाही, काय ओळ्या काय काय कावळे ते येऊन देत नाही ना. एकदा माणसाकडे गेला ना ते करत नाही.
हम्म.
तर ह्याला कसं काय करत?
टोचून मारतात माणसाला स्पर्श जरी झाला कावळ्याचा दिसला तर.
हा. काय आडनाव आहे आपलं?
मुकणे.
मुकणे.
इथलेच गारगावचे ना?
हम्म.
हे इथे घर आहे की बघ गावात घर आहे?
गावात आहे.
हे शेतातलं घर आहे तुमचं?
हे शेटचा आहे त्या.
शेडचं घर आहे.
कुठल्या आहेत शेतीचं पुन्हा?
मुंबईवाल्या.
मुंबई.
तर मंडळी आपलं आलतो काल्याला भेटाय, तर झाले भेटून. मस्त बोलतं ते, हुबेहूब माणसाने बोलतं. तरी त्याचा आवाज बसला आता कसा, जास्त बोलत नाही. बघा कसा आहे, नॅचरलच आहे, नैसर्गिकच म्हणू शकतो आपण. आणि ते फक्त तीन वर्षाचं आहे आणि दोन महिने झालं फक्त बोलतंय ते. दोन महिने झालं. जे विचार करा कसं बोलत असेल ते. त्याला तर काही शिकवलं नाही काय नाही, इथं माणसाला शिकवून पण बोलता येत नाही. ते बघा खोकलते कसं. हो का काल्या. तर मंडळी आता निघूया इथून आपण. आता वाजले ती एक ऑलमोस्ट, आपल्याला रिटर्न पण निघायचं आहे. सो चला आता आपण इथून निघूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye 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 bye. भेटूया तशाच एक भन्नाट व्हिडिओमध्ये.